एकाच मंचावर आशिष देशमुखांना anil deshmukh भिडले.
भाषण ऐकलं का? अरे आशिष दोन हजार चौदाला निवडून आला, काळून काटोल सोडून पळाला. हा,
मंचाखाली कार्यकर्त्यांनी राडा घातला.
साहेब, मी आपल्याला विनंती करतो, आपण मी नगराध्यक्ष असताना आपल्याला बोलावलं होतं, आपले स्वागतही केलं होतं, आपणही फंड आम-, आमची कारकीर्द असताना आपणही फंड दिलेला आहे. आम्ही तुमची तारीफच केली आहे, आम्ही तुमच्या विरोधात कधीच काय, काय काही कारस्थान केलेलं नाहीये. पण आज
Devendra Fadnvis, Anil Deshmukh, Chandrashekhar Bawankule आणि ashish deshmukh यांसारखे मातब्बर नेते मंचावर बसलेले असताना मंचावर नेमका काय गोंधळ उडाला? अनिल देशमुखांनी मंचावरून आशिष देशमुखांना का टोला लगावला, जाणून घेऊयात.
तुम्ही जेव्हा जी आर काढला आणि त्याच्यानंतर सात वर्ष ओल-, ओलांडून गेली तरी सत्तेमध्ये हे असताना पट्टे वाटले नाही. तुम्ही म्हटलं आता बावनकुळेंना मत द्या दिलं तर आमच्यावर अन्याय का?
मोदी की गॅरंटी है, मोदीची गॅरंटी है.
दोन हजार चौदाला निवडून आला, काळून काटोल सोडून पळाला.
ही दृश्य नागपूरच्या काटोल येथील आहेत. काटोल येथील नगरपरिषदेच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि पट्टे वाटपाचा कार्यक्रम पार पडला. हाच कार्यक्रम राजकीय आखाडा झाल्याचं पाहायला मिळालं. एकाच मंचावर शरद पवार गटाचे anil deshmukh, राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnvis, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे ashish deshmukh उपस्थित होते. दोन्ही बाजूंचे कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला उपस्थित होते. या सर्वपक्षीय कार्यक्रमात आता राजकीय टीका टिप्पणी होणार नाही असंच सर्वांना वाटत होतं, पण भलतंच घडलं.
आम्ही तुमच्या विरोधात कधीच काय, काय काही कारस्थान केलेलं नाहीये. पण आज सध्याची परिस्थिती काय आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आपण
हॅलो, यानंतर मी माननीय डॉक्टर Ashish deshmukh साहेब, माजी आमदार काटोल नरखेड विधानसभा क्षेत्र.
मंचावरून श्रेयवादाची लढाई झाल्याचं पाहायला मिळालं. भाजप पदाधिकाऱ्याने मंचावरूनच थेट अनिल देशमुखांवर आरोप प्रत्यारोप केलेत.
तुम्ही जेव्हा जी आर काढला आणि त्याच्यानंतर सात वर्ष ओल-, ओलांडून गेली तरी सत्तेमध्ये हे असताना पट्टे वाटले नाही. जेव्हा आम्ही आंदोलन सुरू केले, आम्ही सुरुवात सुरू केली आणि पट्टे वाटण्याची पूर्ण तयारी अनिल बाबूच्या मार्फत सुरू केली, तेव्हा पट्टे वाटप सुरू झालं.
यानंतर देशमुख समर्थकांकडून जोरदार घोषणाबाजी झाली. हा राजकीय कार्यक्रम नसल्याचं दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं.
तुम्ही म्हटलं आता बावनकुळेंना मत द्या दिलं तर आमच्यावर अन्याय का?
या सगळ्या गोंधळानंतर ashish deshmukh मंचावर आलेत. आशिष देशमुखांनीही मंचावर बसलेल्या अनिल देशमुखांवर जोरदार हल्लाबोल केला,
की मोदी की गॅरंटी है, मोदीची गॅरंटी आहे. तुम्हाला पक्क घर मिळेल, तुम्हाला स्वतःचा प्लॉट मिळेल, त्याच्यामध्ये पाणी मिळेल, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या संपूर्ण आयुष्याला लागणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या देण्याचं काम या केंद्रीय आणि राज्य सरकारने सातत्याने करण्याचे प्रयत्न नक्कीच केले आहेत. तुम्हाला तुमच्या संपूर्ण.
चा ताबा घेतला आणि त्यानंतर ते काय म्हटले तुम्हीच पहा.
भाषण ऐकलं का? अरे आशिष दोन हजार चौदाला निवडून आला, काढून काटोल सोडून पळाला. हा नाही देवेंद्रजी, मी मी एक शब्दही राजकीय बोललो नाही. इथे अशाने कार्यक्रमामध्ये गोंधळ करायचा असेल तर मला सांगा, असा एक शब्द राजकीय बोललो नाही. तुम्ही इथे राहुलला सांगितलं, त्याला सांगितलं, पण हे राजकीय भाषण असं करणार असेल तर मग कसं चालणार? मी बोलतो ना मग. आम्ही ऐकून घ्या, इथे हे आशिष देशमुख आता आता जाऊ द्या, बोलत नाही जास्ती. तुम्हालाही माहीत आहे आम्ही कधी बोललो मिहानबद्दल की मिहानचे उद्योग बाहेर गेले, काय गेले. आम्ही ही काही राजकीय व्यासपीठ नाही आहे. मिहानमध्ये उद्योग काय येत नाही, विदर्भात का लोक तरुणांच्या हाताला काम नाही, फॉ आपलं वेदांत फॉक्सकॉनचं नाही नाही वेदांत फॉक्सकॉनचं काय झालं, आम्ही बोलत नाही ना या गोष्टी. ए हो साहेब, बघा तुम्हाला साहेब दोन मिनिटं, कसं आहे, आम्ही आम्ही या गोष्टी बोलत नाही, आम्ही पथ्य पाळतो. आम्ही बोलू शकलो असतो वेदांत फॉक्सकॉन काय नाही आलं, हे का नाही आलं, ते का नाही आलं. कसं आहे, जेव्हा सर्व पक्षीय मंचावर असतात तर आपण काहीतरी पथ्य पाळले पाहिजे. राजकीय कार्यक्रमातलं तुम्ही बोला, आम्ही बोलतो, मग आहेत मग लोक आहेत ऐकायला.
विकास कामांच्या भूमिपूजनाचा आणि पट्टे वाटपाचा कार्यक्रम राजकीय आखाडाच बनला. मंचावर एकमेकांच्या शेजारी बसलेल्या नेत्यांनी एकमेकांवरच सडकून टीका टिप्पण्या केल्यात. श्रेयवादाची लढाई सुरू झाली. आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. अशातच नेते राजकीय बोलणार नाहीत तरच नवल म्हणावं लागेल. पण या निमित्ताने काटोलकरांनी एकाच मंचावर चांगलीच राजकीय कुस्ती अनुभवली. Bureau report, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.